2024 पासून धुमसणारं बांगलादेश अजूनही धुमसतच आहे. नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुसही या बांगलादेशचं भवितव्य सोडा, वर्तमानही सावरू शकलेले नाही. गेले 9 महिने बांगलादेशची जनता देशात स्थैर्य आणि शांततेचीच वाट पाहत आहे. बांगलादेशमध्ये संवैधानिक आणि राजकीय संकटच गडद होताना दिसतंय. 5 ऑगस्ट 2024 मध्ये शेख हसीना यांचं सरकार पडलं आणि एक मोठा इतिहास घडणार अशी आशा निर्माण झाली. विद्यार्थी आंदोलकांनी मोठ्या आशेनं नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांच्या हाती सत्ता सोपवली. त्यावेळी देशात स्थिरता आणि 3 महिन्यांत निवडणुका घेऊ असं आश्वासन मोहम्मद युनुस यांनी दिलं. मोहम्मद युनुस हे चीन, नायजेरियासारख्या देशांचे दौरे करत राहिले. भारताबरोबरचे संबंध बिघडवण्यात तर त्यांनी मोठा पुढाकारच घेतला आणि देशात BNP, सैन्य आणि इस्लामी नेत्यांना आस लागून राहिली ती मध्यावधी निवडणुकांची. मात्र निवडणुका होत नाहीत हे पाहून हे सगळे गट चिंतित झाले आणि त्यांनी मोहम्मद युनुस यांच्यावर दबाव वाढवला. मात्र युनुस यांनी राजीनामा देण्याचा इशारा देऊन या गटांवर उलट दबाव आणला. मात्र आता देशांतर्गत शांतता राखण्यात व्यग्र राहिलेल्या सैन्याचा संयम सुटू लागलाय. बांगलादेशचे लष्कर प्रमुख वकारुझ जमा यांनी आता निर्वाणीचा इशाराच दिलाय. जनरल वकार यांनी 21 मे 2025 रोजी ढाकामधील लष्कर परिसरात झालेल्या एका दरबारातच हा इशारा दिला. अंतरिम सरकारने यावर्षी डिसेंबरपर्यंत राष्ट्रीय निवडणुका घ्याव्यात. मुक्त, निष्पक्ष आणि सर्वसमावेशक निवडणुका घेण्याची गरज आहे. युनुस यांनी सैन्याच्या बाबींमध्ये हस्तक्षेप टाळावा. राखीन कॉरिडॉरसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सैन्याला विश्वासात घ्यावं. दरम्यान हे अंतरिम सरकार अवैध असल्याचं म्हटल्यानं सैन्य आणि अंतरिम सरकारमधला तणाव आणखी वाढलाय. हा तणाव वाढण्याची इतरही काही कारणं आहेत. 2024 पासून देशांतर्गत सुरक्षा राखण्यात बांगलादेशी सैन्य अडकून पडलंय. सीमेवरील सुरक्षा व्यवस्थेवर ताण येऊ लागलाय. वकार यांना म्यानमारसाठीचा प्रस्तावित राखीन कॉरिडॉर मंजूर नाही. बांगलादेशची जमीन कोणत्याही कॉरिडॉरसाठी देण्यास त्यांचा विरोध आहे. निवडून न आलेल्या सरकारला असे निर्णय घेण्याचा अधिकार नाही असं त्यांचं मत आहे. मार्च 2025 मध्ये वकार यांच्यावर बंडाळीचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला. पाकिस्तानी समर्थक अधिकाऱ्यांनी त्यांना हटवण्याचा डाव आखला. मात्र भारतीय गुप्तचर यंत्रणांच्या मदतीनं कट उधळल्याची बातमी वकार यांनी खोडून काढली. तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी अमेरिकन नागरिक असलेल्या खलीलुर रहमान यांची नियुक्ती केल्यानं वाद आणखी वाढला.
मागच्या काही काळामध्ये बांगलादेशमध्ये ज्या प्रकारची अफरातफरीची परिस्थिती आहे, त्यामुळे बांगलादेशच्या लष्कराला रस्त्यावर त्या ठिकाणी उतरावं लागलेलं आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या जबाबदारीमधून मुक्त होऊन बांगलादेशचं लष्कर हे पुन्हा देशाच्या सुरक्षिततेसाठी सज्ज व्हावं अशा प्रकारची भूमिका बांगलादेशचे लष्कर प्रमुख त्या ठिकाणी घेत आहेत. तर दुसऱ्या बाजूला जून 2026 पर्यंत बांगलादेशच्या लष्कराला रस्त्यावरच अशा प्रकारचा लॉ अँड ऑर्डरशी संबंधित जो इश्यू आहे तो सॉर्ट आउट करण्यासाठी काम करावं लागेल, अशाच प्रकारची एकूण भूमिका युनुस सरकार घेताना त्या ठिकाणी दिसतंय.
या सगळ्या परिस्थितीमध्ये युनुस सरकार हे सत्ता सोडायला काही तयार नाही. म्हणूनच एक खमकी भूमिका घेण्यासाठी लष्कर प्रमुखांनी डिसेंबर 2025 पर्यंत निवडणुका घेण्यातच याव्यात अशा प्रकारचा सज्जड दमच अंतरिम सरकारला त्या ठिकाणी भरलेला आहे.
शेख हसीना यांचं सरकार उलथवून टाकल्यानंतर देशात ना राजकीय स्थैर्य आलं ना आर्थिक सुधारणांना यश आलं. उलट आर्थिक सुधारणांना यश येईपर्यंत निवडणुका घेता येणार नाहीत अशी भूमिका युनुस यांनी घेतल्यानं आता बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा राजकीय, संवैधानिक आणि लष्करी अस्थिरता निर्माण झाली आहे. त्यातच बांगलादेशचा इतिहास पाहता पुन्हा बांगलादेशमध्ये लष्करी हुकुमशाही येणार की काय अशीही स्थिती निर्माण झाली आहे. Bureau report, NDTV Marathi.